नहीं, ये हमारे लिए black day है क्योंकि आज हमारे देश में अघोषित Emergency चल रही है, undeclared emergency चल रही है. opposition को बोला नहीं दे रहे हैं, वोट चोरी वहां पे हो रही है, प्रेस के सारे जो राइट्स है वो खींचे गए हैं.
दरम्यान प्रणिती शिंदेंनी मोदींबाबत केलेल्या टीकेला सत्ताधाऱ्यांनी काय उत्तर दिले तेही पाहूयात. तर आपण बघतोय प्रणिती शिंदेंनी मोदींवर टीका केलेली आहे आणि त्याला सत्ताधाऱ्यांनी पण प्रत्युत्तर दिलेलं आहे. आज मोदींचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त madhya pradesh मध्ये त्यांचा दौरा आहे. विविध कार्यक्रमांचं आयोजन madhya pradesh मध्ये करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय मोदींची, त्यांच्यावर फुलांचा वर्षाव.
घोटालेबाजों का सरकार था, उसको पलटने का काम आदरणीय प्रधानमंत्री modi जी ने किया है. मैं ये कहूंगा, 2014 के पहले का काल देखिए, वो पूरे काले दिन थे. 2014 के बाद हम देखते 11 साल में ये परिवर्तन के दिन है. viksit bharat 2047 का नारा उन्होंने दिया है. इसलिए तो congress लोग के लोगों के पेट में दर्द हो रहा है.
एका महिलेचा मला अपमान करायचा नाही, पण congressमध्ये स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी पंतप्रधानांच्या उंचीपेक्षा जास्त बोलण्याची स्वतःची कुवत नसताना ते बोलतायत. मला वाटतं की त्यांनी त्यांची माफी मागितली पाहिजे. माननीय sushilkumar shinde देशाचे राज्याचे मुख्यमंत्री राहिले, त्यांनी देखील स्वतःच्या मुलीला या बाबतीत समज द्यावा, ही माझी त्यांना विनंती.
काळा दिवस जर तुम्हाला आठवायचा असेल तर आणीबाणीचे दिवस आठवा. कशाला काळा दिवस म्हणता आहात? हा काळा दिवस नाहीये, ही congressच्या डोळ्यामध्ये आलेली ही आजारपणाची लक्षणं आहेत. त्यांना चांगलंही काळं दिसतं.
आता एक